मला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही विट्टी दळतो गोट्या पतंग उभारून आलेलो नाही आम्ही इथं काम करत आहोत तुम्हाला काम करायला आवडत मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर नाही येणार होतो पण मी सतीशला आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहाला निघू साडेसात ला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला कड दोन दिवसाची महत्वाची मीटिंग धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्या पाहिजे त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांना मला विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मीटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं तर मला जावं लागतं होमच्या मीटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकाच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावना जावं लागतं पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भात असल्या तर पंकजाताईंना जावं लागतं खरं तो निरोप धनंजयला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या कारण तेही महत्वाचे कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मनरेगाचा असेल इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत अशा इथं होऊ जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच वीर दाखवायची पैसे उचलायचे असं दुसरीकडे होत इथं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायराची जमीन कुठली दाखवली जाते दे दे देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्राच तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपास करायचं इथं असल्या तरी ते तपासल्या जातील कारण जेवढी आपण शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे तुम्ही चुकीचे वायंडे बंद केले उद्योगपती विरुद्ध गुंतवणूक करणार आहे तुमच्याकडं काही साईट विणमीच्या चालण्या तुमच्याकडे साई? चा चा काही साईट सोलर पॅनल बसवण्याच्या चालल्या तुमच्याकडे काही साईट आमचा प्रयत्न आहे की मुंबई बीड रेल्वे पण सुरू करता येते का का तर तुमचा मुंबईशी पण पुण्याशी पण संपर्क कसा राहील कारण दरवेळेला आता मी येताना त्या रोडे आलो तो धुळ्यावरून सोलापूर त्याला जाणारा रस्ता जवळपास तुमच्या भागातला झालेला आहे आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही आदर सोडले गेलेले मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड काढलेली नाही काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या बाबळेन घाम काढता येईल तुम्ही इलेक्शन राहिला तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती परंतु आपलं आहे परळी आपलं गेवराई आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे आपलं माझं गाव आहे आपलं वडवणी आपल्यापणाची भावना का तुमच्या पणामध्ये येत नाही आणि त्याच्यात इर्षा लाव ना किंवा परळीच्या जास्त चांगलं काम होत आहे का बीड शहराचं होतंय का गेवरायचं होतं का आष्टी पाठोदा का माझं गावचं होत आहे का चांगल्या प्रकारच्या स्पर्धा कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे कुठे काय आणि बरेच जण आता काय व्हायला लागले आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षा करतात लोकांना कळले हौसे नऊशे नऊशे आता माझा येऊन बार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकड होते विधानसभेला चौथीकड होते <laughs> नाही युतीचा युतीच्या वेळेस उमेदवार काही दिवस तुमचं वागण पूर्ण मी असंच दुरुस्त होत आहेत का कारण सरडा कसा का रंग बदलतोय तशी काही एक चमंत असते सगळीकडे असते माझ्याकडे पण उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आज कुठं उगवलं इकडं नमस्कार तसलं चालला नाही हे स्पष्टपणे सांगत परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय उद्या चला परत कुणी आलं काय दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघरून फाटून गेले माझ एवढ्या वेळेस पांढरा द्या पदर्श राहिला नाही आपण असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण काही सांगा नको बाबा आता उगेच आपलं स्वतः सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताखल उभी करेन